गडहिंग्लज चंदगड राज्य मार्गावरील भडगाव पूल हा गेल्या 3 दिवसापासून पाण्याखाली गेलेला आहे. हिरण्यकेशी नदी दुथडी भरून वाहत आहे. आज हिरण्यकेशी नदीच्या पाणी पातळीत संथ गतीने वाढ झालेली आहे. नुकतंच काल चित्री धरण, सर्पनाला आणि आंबेओळ या 3 धरणातलं पाणी हिरण्यकेशी नदीच्या पाण्यात विसर्ग होत आहे. त्यामुळे या नदीपात्रात संथ गतीने वाढ होत असल्यामुळे आज काल जो नदीचा कठडा दिसत होता तो आज कठडा पूर्णपणे बुडलेला आहे. तसेच नदीच्या वरती जे पाईप होते ते सुद्धा पाईप फुटले. आज 2 नंबरचं पाईप यामध्ये बुडलेला आहे. त्यामुळे पाण्याच्या पोटात जवळजवळ काल 2 फूट पाणी होतं, आज 4 फुटाची वाढ झालेली आपणास दिसत आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून पोलीस प्रशासन आणि आपत्कालीन व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी इथे सतर्क झालेले आहेत. त्यांनी पूर्णपणे वाहतूक इथे बंद केलेली आहे. तर दुसरीकडे इंचराळ, बेळगुंद आणि गजरगाव मार्गाची वाहतूक चालू होती. त्यामध्ये सुद्धा गजरगाव बंदरावरती पाण्याच्या पातळीत वाढ झालेली आहे. त्यामुळे हाही मार्ग पाण्याखाली जाऊन तो कधी बंद होण्याची शक्यता प्रशासनाने इथे वर्तवलेली आहे. त्यामुळे गडहिंग्लजशी जो होणारा संपर्क होता तो पूर्णपणे आता तुटू शकतो अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर नागरिकांनी सुद्धा जर अत्यावश्यक कारण असेल तरच घराबाहेर पडावं, अन्यथा घराबाहेर पडू नये. तसेच आपण घरी सुरक्षितरित्या घरी राहून स्वतःची व कुटुंबियांची काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाने केलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा सतर्क राहावं, आपण घरी राहून आपल्या कुटुंबियांची काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाने केल्यामुळे सर्व नागरिकांनी घरीच थांबणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हे पाणी नागरी वस्तीत घुसण्याची देखील शक्यता आपत्कालीन व्यवस्थापन विभागाने वर्तवल्यामुळे नागरिकांनी सुद्धा पाण्याचा अंदाज घेऊन लवकरात लवकर स्थलांतर करणे गरजेचं आहे असं प्रशासनाने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता येत्या काळात पावसाचा जोर कितपत राहतो आणि हे पाणी कधी ओसरतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी कॅमेरामॅन अमित कोरी यांच्यासह धनंजय शेट्टी, गडहिंग्लज. त्याचबरोबर ह्या पुराच्या पाण्याच्या विविध लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी आमच्या सत्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.